दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्राच्या बुलंद आवाज.
आमदार रोहित पवार यांच्या ईडी मार्फत होणाऱ्या चौकशीच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्रात कार्यकर्त्यांतर्फे या गोष्टीचा निषेध करण्यात येतोय. याच पार्श्वभूमीवर नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात देखील कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ घोषणा देत ईडी सरकारचा निषेध व्यक्त करत घोषणाबाजी करण्यात आली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या.
दरम्यान आमदार रोहित पवार हे न डगमगता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार यांच्या गटाची भूमिका ठामपणे आणि मुद्देसूदपणे मांडत असल्याने घाबरलेल्या सरकारने त्यांच्या मागे ईडी चौकशी लावली का, असा संतप्त सवाल कार्यकर्ते उपस्थित करतायत.
आज 1 फेब्रुवारी रोजी निमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे नवापूर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले व ईडी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी रस्त्यावर उतरले. आमदार रोहितदादा पवार यांनी पुणे ते नागपूर अशी 800 किलोमीटरची संघर्ष यात्रा काढून राज्यातील प्रश्नांकडे सरकारकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केल्याने कंत्राटी भरती GR रद्द निर्णय घ्यावा लागला आणि समूह शालेय योजनेची अंमलबजावणी करण्यापासून सरकारला माघार घ्यावी लागली. अनेक प्रश्न शिल्लक आहेत.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नवापूर तालुका अध्यक्ष ईश्वर गावित, तालुका बूथ अध्यक्ष युसुफ खाटीक, महिला तालुका अध्यक्ष सुलेखाताई पाटील, नंदुरबार जिल्हा युवक उपाध्यक्ष विक्की बिराडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर अध्यक्ष फरीद पठाण, युवक तालुका अध्यक्ष रमीज शेख, शहर युवक अध्यक्ष गोलू राजपूत, महिला शहर अध्यक्ष फेमिदा फॅन्सी, नवापूर तालुका सरचिटणीस नयन वसावे, कपिल चौधरी, योगेश खैरनार, सोहेल शेख व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. योगेश खैरनार, दक्ष न्यूज, नवापूर.